सोलापूर महानगरपालिका आणि मनपा शिक्षण विभागाच्या वतीने माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला आहे. माहितीचा अधिकार अधिनियमन 2005 या कायद्याच्या व्यापक प्रसिद्धीकरिता आणि प्रभावी अंमलबजावणीकरिता शासन स्तरावरून सर्वतोपरी उपाययोजना करण्यात येत आहेत. 28 सप्टेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय स्तरावर माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेत आणि मनपा शिक्षण मंडळाच्या वतीने माहिती अधिकार दिवस साजरा करण्यात आला आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने कौन्सिल हॉल येथे आज माहिती अधिकार दिवसाचे आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांनी उपस्थित असलेल्या सोलापूर महानगरपालिकेतील माहिती अधिकारी आणि जनमाहिती अधिकारी तसेच कर्मचारी यांना माहितीचा अधिकार अधिनियमन या कायद्यातील तरतुदी आणि कार्यपद्धती, माहिती अधिकाराचे महत्त्व तसेच माहिती अधिकारात येणाऱ्या विषयासंदर्भात माहिती दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपायुक्त अभियंता तपन डंके, पर्यावरण अधिकारी अक्षय मोरे, उद्यान विभागाचे अधीक्षक किरण जगदाळे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश सांगोले तसेच सर्व विभागीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. माहिती अधिकाराची जनजागृती सर्वसामान्य लोकांपर्यंत व्हावं यासाठी कॅम्प प्रशाला येथे कॅम्प प्रशाला उर्दू माध्यमिक विद्यालय, इंग्लिश मीडियमच्या असंख्य विद्यार्थ्यांचा माहिती अधिकार दिनानिमित्त जनजागृतीपर रॅली काढण्यात आली. यावेळी मनपाच्या विविध शाळांमध्ये वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, रॅली माध्यमातून माहिती अधिकार दिनाचा जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी भगवान मुंडे, अल्लाबक्ष शेख, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
तुम्ही सर्व जनमाहिती अधिकारी, सहाय्यक जनमाहिती अधिकारी आणि याशिवाय मी असंही सांगितलं की लिपिकांनाही बोलवा. तुमच्या भाषेत सेवकांना, मी सेवक म्हणत नाही, लिपिकांनाही बोलवा, मी असा निरोप दिला होता. यामागं उद्देश असा होता की मागच्या 10 वर्षापासून अनेक ठिकाणी मी नोकरीच्या निमित्तानं गेलो.
परंतु अजूनही बरेच जण त्यात गटांगळ्या खातात, हे एक वास्तव आहे. जनरली माझ्याकडं 90 पानाचं PPT आहे. मी कुठेही जायचं म्हणलं तर थोडीशी तयारी करून येतोच येतो, पण एवढं तुम्हाला सांगत बसू नये असं मला वाटतंय. आपण फक्त सिलेक्टिव्ह गोष्टी बोलणार आहे आणि तुमच्या काही शंका असेल तर आपण त्यावर थोडंसं आन्सर करूया. तर आपला जो कायदा आला.